रामराम शेतकरी मित्रांनो, मी अक्षय वानखेडे आपल्या शेतवारी चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण नेहमी फवारणीसाठी जेव्हा औषधं आणत असतो त्यावर आपल्याला लाल, पिवळा, निळा किंवा हिरवा अशा प्रकारचे वेगवेगळ्या रंगाचे चिन्ह दिसत असतात. तर हे चिन्ह नेमकं काय दर्शवत असतात याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर यासाठी व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर आपलं शेतवारी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकत असाल की अशा प्रकारचे पतंगासारखे चिन्ह आपल्याला नेहमी कीटकनाशक, तणनाशक किंवा बुरशीनाशक यावर आपल्याला दिसत असतात. तर हे त्या औषधाची तीव्रता दाखवत असतात. म्हणजेच काय, तर औषध आपल्याला किती घातक आहे हे यातून समजून येत असते. शेतकरी मित्रांनो, सर्वात कमी तीव्रता असते ती म्हणजे हिरव्या रंगाचे चिन्ह असलेल्या औषधाची. त्यानंतर येतो निळा रंग, तर याची तीव्रता हिरव्या रंगाचे चिन्ह असलेल्या औषधापेक्षा जास्त असते. शेतकरी मित्रांनो, यानंतर येतो पिवळा रंग, तर याची तीव्रता आपल्याला हिरवा रंग आणि निळा रंग यापेक्षा जास्त दिसून येते. आपण वापरत असलेल्या जास्तीत जास्त औषधांवर आपल्याला हिरवा, निळा किंवा पिवळा यापैकी कोणतंही एक चिन्ह जास्तीत जास्त आपल्याला बघायला मिळत असते. शेतकरी मित्रांनो, सर्वात जास्त तीव्रता असते ती म्हणजे लाल कलरचे चिन्ह असलेल्या औषधाची. याची तीव्रता हिरवा, निळा आणि पिवळा या सर्वांपेक्षा जास्त असते. म्हणजे सर्वात घातक हे लाल कलरचे चिन्ह असलेले औषधं असतात. मोनोक्रोटोफॉस, झिंक फॉस्फाईड अशा औषधांवर आपल्याला हे लाल कलरचे चिन्ह दिसून येते. हे लाल रंगाचे चिन्ह असलेल्या अनेक औषधींवर केंद्र सरकारने बंदी घातलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण जेव्हा औषधी खरेदी कराल तेव्हा त्यावर कोणत्या कलरचे चिन्ह आहे हे आधी बघून घ्या आणि नंतरच खरेदी करा. धन्यवाद.